12वे ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वर मंदिरात शिवभक्तांची तुफान गर्दी पाहायला मिळतीये. मध्यरात्रीपासून भक्तिभावानं शिवभक्त घृष्णेश्वर मंदिर परिसरात दाखल होत आहेत. याबाबत आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी आढावा घेतला आहे, पाहुयात.
आज महाशिवरात्री निमित्त सर्वच शिवमंदिरामध्ये भक्तांची गर्दी आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण आज छत्रपती संभाजीनगरचे 12व्या ज्योतिर्लिंगापैकी एक घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण पाहतात माझ्या पाठीमागे कशा पद्धतीने भक्तांच्या या ठिकाणी रांगा लागलेल्या आहे आणि भक्तगण दूर दूरून या जिल्ह्यासह इतर राज्यातून सुद्धा या ठिकाणी भक्तगण दर्शनासाठी आलेले आहे. आपण पाहत आहात हा घृष्णेश्वर महादेव मंदिराचा हा परिसर आहे. हा परिसर पूर्ण भक्तांनी भरगच्च असा भरलेला आहे आणि या ठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आपण पाहत आहात की या मंदिरात सुद्धा रंगरंगोटी करून या ठिकाणी मंडप सुद्धा टाकण्यात आलेला आहे. कुठेतरी दिवसभरामध्ये या ठिकाणी गर्दी वाढणार आहे, त्या पद्धतीनं या ठिकाणी भक्तांना कोणत्या गोष्टीची अडचण येऊ नये किंवा काही त्रास होऊ नये यासाठी प्रशासनानं खंबीर अशी काळजी घेतलेली आहे. आपल्यासोबत काही भक्त आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांचं दर्शन झालेलं आहे आणि कशा पद्धतीने दर्शन केलं, आपण काय सांगाल?
आम्ही रात्रीच छत्रपती संभाजी नगरवरून निघालो होतो. रात्रीच्या वेळेस उशिरा आम्ही इथे आलो आणि जवळपास 2-2.5 तास लाईन मध्ये होतो. रात्रीच्या वेळेस जरा लाईन थोडीशी कमी होती, पण आता दिसतं की फार लाईन वाढलेली आहे आणि गर्दी जास्त झाली आता.
सध्या कुंभचं महापर्व सुरू आहे, त्यामुळे कुठेतरी महादेव मंदिरामध्ये गर्दी पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत आणखी काही भक्त आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, आपण आता दर्शन घेतलेलं आहे, किती वेळ लागला दर्शनाला आणि कशी व्यवस्था वाटली?
2 ते 3 तास लागले दर्शनाला. भाविक येत आहेत आणि चांगलं आहे तसं.
तर भाविक येत आहे, 2 ते 3 तास दर्शन रांगेमध्ये लागत आहे. आणखी आपल्यासोबत भाविक, काय सांगाल, आपण दर्शन केलेलं आहे, काय वाटलं मध्ये गाभाऱ्यामध्ये किंवा येताना काय वाटलं आपल्याला?
आणि रात्री रस्त्याने पण खूप गर्दी होती, पण रात्री लवकर दर्शनाला लागल्यामुळे कमीत कमी 2 ते 3 तासामध्ये दर्शन झालंय. पण आता जसं जसं दिवस उजळतोय तशी गर्दी खूप वाढत चालली आहे. पण मंदिराच्या सगळ्या नियमानुसार वगैरे व्यवस्थित दर्शन होतं. थोडा वेळ लागतोय पण दर्शन होतंय व्यवस्थित.
तर आपण बघितलं जसं जसं दिवस वाढत चाललेला आहे तशी तशी गर्दी वाढत चाललेली आहे आणि मंदिरात ट्रस्टींना किंवा प्रशासनाने जी काळजी घेतलेली आहे त्या पद्धतीने दर्शन या ठिकाणी होत आहे. काही आपल्यासोबत भाविक तरुणी सुद्धा आहे. काय सांगाल, किती वाजता आपण आलेला आहे, दर्शन कसं झालेलं आहे आपल्याला, काय सांगाल?
सर्वप्रथम मी महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. आम्ही पहाटे 4 पासून इथे आलेलो आहे. तसं व्यवस्थापन मंदिरातलं खूप अतिशय सुंदर आहे.
आदल्या रात्री 12 वाजेपासूनच व्यवस्थापन व्यवस्थित आणि सुरळीत केलेलं आहे आणि आम्हाला साधारणतः 2 तास दर्शनाला इथे लागत आहेत, पण एकदम छान दर्शन होतं.
तर आपण बघितलं की या ठिकाणी 2 तास दर्शनाला लागत आहे, पण दर्शन व्यवस्थित होत आहे आणि कुठेतरी प्रशासन भक्त भाविकांची सुद्धा या ठिकाणी काळजी घेताना पाहत आहे. काय वाटतं तुला, दर्शन आज कसं झालं तुझं?
माझं दर्शन छान झालं, पण थोडी भाविकांची गर्दी असल्यामुळं प्रशासनाला पण थोडं मेंटेन करायला थोडं अवघड चाललंय आणि पोलिसांचा बंदोबस्त पण आहे व्यवस्थित, त्याच्यामुळं गर्दी असल्यामुळं हा प्रॉब्लेम होणार असं मला वाटतं.
महाशिवरात्री निमित्त दर्शन घेतलं, काय मागितलं महादेवाला?
काही नाही, चांगली बुद्धी द्या, अभ्यासात व्यवस्थित, म्हणजे जो करतोय तो व्यवस्थित होऊ द्यावा.
तर बघितलं, या होत्या आपल्या सोबत तरुणी, आणखी काही तरुणी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगणार, आपण दर्शन घेतलेलं आहे, दर्शन घेतल्यानंतर महादेवाला काय मागितलं?
महादेवाला तर काही मागणं नाहीये माझं. महादेवाचा आमच्यावरती आशीर्वाद आहे, तीच खूप मोठी गोष्ट आहे. तसाच त्यांचा आशीर्वाद आमच्यावरती कायम राहू द्या.
तर आपण बघितलं, हे भक्तगण होते, महादेवाचा आशीर्वाद आमच्यावर राहू द्या अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या आपण पाहत आहात कशा पद्धतीने या ठिकाणी घृष्णेश्वराच्या दर्शनाला रांगा लागलेल्या आहे आणि कशा पद्धतीने भाविक या ठिकाणी दर्शन रांगेत उभे आहे आणि शिस्त पद्धतीने, शांततेनं आणि एकदम व्यवस्थितपणे असं दर्शन होत आहे. भाविक जे आहे ते दर्शन रांगेमध्ये ओम नमः शिवायचा सुद्धा जाप करताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. अशा पद्धतीनं महादेव श्री घृष्णेश्वर वेरूळ या ठिकाणी ही चोख व्यवस्था प्रशासनातर्फे करण्यात आलेली आहे. मी रवींद्र सोडकर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.